नमस्कार, मी विजया. संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता वळूयात आजच्या बातमीकडे. जनता दलाचे मिशन शेतकऱ्यांना पेन्शन हे धोरण समोर ठेवून जनता दल सेक्युलर महाराष्ट्राच्या वतीने शिरूर येथील तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. 60 वर्षावरील शेतकऱ्यांना दरमहा किमान 5,000 रुपये पेन्शन मिळालीच पाहिजे, सरसकट कृषी कर्जमाफी या मागण्यांसाठी युवा जनता दलाचे प्रदेशाध्यक्ष नाथा शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी वर्ग एकवटून सरकारच्या धोरणाचा संताप व्यक्त करत तहसील समोर सरकारच्या निषेधार्थ गाणी म्हणत यावेळी निषेध व्यक्त केलाय. आपल्या विविध मागण्यांचे निवेदन आंदोलकांनी प्रभारी तहसीलदार दिलीप जाधव यांना दिले. यावेळी अनेक मान्यवरांसह नागरिक तसेच शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.
कोणाच्या बापाचं आहे? अरे कोण म्हणतो देत नाही, कोणाच्या बापाचं आहे? पेन्शन आमच्या हक्काची घेतल्याशिवाय घराला जाणार नाही. अरे कोण म्हणतो देत नाही, कोणाच्या बापाचं आहे? अरे कोण म्हणतो देत नाही, कोणाच्या बापाचं आहे? दिल्लीमध्ये जनता दलाचं सरकार आल्याच्या नंतर 10,000ची कर्जमाफी आमच्या जनता दलाने केली. बँकेमध्ये खाते टाकले नाही, शेतकऱ्यांच्या डायरेक्ट खात्यामध्ये पैसे टाकले. देशाचे अर्थमंत्री मधु दंडवते साहेबांनी अर्थसंकल्पामध्ये तरतूद केली आणि 10,000ची सरसकट कर्जमाफी त्या ठिकाणी केली. मंडल आयोगाची अंमलबजावणी आम्ही केली. समाजातल्या साळी माळी तेली कोळी समाजाला न्याय द्यायचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. आज गावागावामधले जे सरपंच महिला दिसतात, आदिवासी सरपंच दिसतात, मागासवर्गीय सरपंच दिसतात, माझ्या मित्रांनो, त्याचं सारं श्रेय हे जनता दलाला आहे. आपण नम्रपणाने ध्यानामध्ये ठेवलं पाहिजे.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट रहा. धन्यवाद.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी.
वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.